आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
डॉक्टर
श्री वि. गु. शिवदारे प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक सतरा ऑगस्ट रोजी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्यामध्ये सोलापूर शहरातील, जिल्ह्यातील ज्या लोकांनी ह्या सोलापूर शहराची विविध मार्गाने सेवा केलेली आहे आणि त्यांचा फायदा सोलापूरच्या लोकांना, सोलापूरच्या जिल्ह्याच्या लोकांना होणारा झालेला आहे, अशा चार जणांचा सत्कार मध्ये श्रीमती शुभांगी बुवा आहेत, कृषी क्षेत्रामध्ये माननीय स- सोमनाथ हुलगे आहेत आणि पत्रकारितामध्ये प्रशांत जोशी यांना आम्ही एकवीस हजार रुपये रोख, मानचिन्ह व त्यांचा सन्मान करणार आहोत. हा कार्यक्रम माननीय गहिनीनाथ अ, महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते व आपले वरिष्ठ पत्रकार राजा माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. आणि त्या दिवशी माननीय राजाभाऊ माने हे सहकारापुढील आव्हाने व संधी या विषयावरती व्याख्यान देणार आहेत. हा कार्यक्रम सतरा तारखेला संध्याकाळी चार वाजता किर्लोस्कर सभागृह येथे संपन्न होणार आहे. तरी आपली सर्वांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे. झालं.